लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024ची आचारसंहिता 16 मार्चपासून लागू झाली आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी मतदान होणार असून लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. आचारसंहिता निवडणूक निकाल जाहीर होईपर्यंत अंमलात राहणार आहे. निवडणूक खुल्या आणि निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी तसेच मतदारांना आपला मतदानाचा हक्क निर्भयपणे बजावता येणे आवश्यक आहे. निवडणूक कालावधीत राजकीय पक्षाचे पुरस्कृत उमेदवार प्रभागामध्ये पक्षाचा प्रचार वाढवण्यासाठी पत्राद्वारे प्रत्यक्ष संपर्क साधत जास्तीत जास्त मतदारांना आपल्या पक्षाकडे आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे प्रयत्न करीत असतात. त्या दृष्टीने राजकीय पक्षांकडून प्रचाराला सुरुवात देखील झाली आहे. सर्व राजकीय पक्षांनी आपापली मोर्चेबांधणी सुरू केली असून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणे, वर्तमानपत्रांमध्ये वारंवार एकमेकांविरोधात टीका टिप्पणी करणे, सोशल मीडियावर एकमेकांविरोधात माहिती प्रसारित करणे वगैरे कारणांवरून राजकीय पक्षांमधील किरकोळ स्वरूपाच्या वादाचे आरोप प्रत्यारोपांचे एखाद्या घटनेत होऊन ताणतणाव निर्माण होऊन त्यातून कायदा आणि सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी क्षेपके किंवा प्राणघातक हत्यारे, बंदुका बाळगण्यास किंवा बरोबर घेऊन फिरण्यास बंदी जारी करण्यात आली आहे. तरी रत्नागिरी जिल्ह्यात संपूर्ण भूभागात फौजदार प्रक्रिया संहिता कायदा 1973चे कलम 144 प्रमाणे 18 मार्च ते 16 मे पर्यंत बंदी आदेश जिल्हा दंडाधिकारी एम देवेंदर सिंग यांच्याकडून लागू करण्यात आले आहेत.